नमस्कार, आम्ही आता आलो आहे आमच्या मामाच्या बागेत डिगसला येथे काजूच्या बागेमध्ये. आणि इथे ते आता काजू पडतात आणि ते पावसात जेव्हा भिजतात तेव्हा त्यांना छोटे छोटे कोंब येतात आणि ते कोंब आले की त्याच्यातनं ती डाळं बाहेर येतात काजूची, जे गर असतात ते. तर त्यांची उसळ करतात आणि ते छान लागते आणि ते आज आम्ही गोळा करायला म्हणून आलो आहोत. चला तर आम्ही ते काजू गोळा करूया, दाखवतो तुम्हाला. पिक्षी घे, पिक्षी धर.
कुठे शोधायचे आहेत?
खालच्या काजूमध्ये जाऊया. इथे काल मावशी आणि आली होती, ती निवडून गेली थोडी.
इकडून जाऊया का?
आपल्याला खालच्या काजूत मिळणार.
हे असे वालेच ना?
हां घे, दाखव बघू. बोंडू काढून टाक त्याचा आणि ती हे घे बघ.
हे ना?
हां बरोबर.
तो बघ तिथे.
धर.
आता कुठे बघूया?
चल असे खाली काजूंचे.
रोंदरी.
पत्र्यात.
हां.
ॲक्च्युली आत्ता नुकते येतात ते, थोड्या दिवसांनी ना आणि 2-4 दिवसांनी ते पूर्ण वर येतात, म्हणजे हे गरा वगैरे लागत तो डाव्या हाताला तिथे पुढे ती डाळं बाहेर येतात.
पण ती बाहेर आली ना
हां की हां ती थोडीशी कडवट लागते बरोबर.
कडवट लागतात जरा. हे आत्ता ॲक्च्युली ओके. वा, मग हे आत्ताचे आहेत का? पाऊस पडलायला सुरुवात झाल्यावर मग मामाने बंद केली
हो, या 8-10 दिवसातलेच आहे ते. काजूला काय 2-1 दिवस जरी भिजली ना फुगते आणि कोंब येतो.
तरी फुगते ना ती.
हो
आहेत तिकडे.
हो ये इकडे आहेत, हे ठेवते ते बघ.
वाव, मस्त दिसतंय ना सगळं हिरवं हिरवं गार.
तिथे डोब आहे त्या झाडाखाली. आंब्याचं हां, तिथे.
तो दगड दिसतोय तिथे. हां.
लहान असताना तिथं पोहायचो. खोल होती तेव्हा बऱ्यापैकी, आता ते हुरलं बऱ्यापैकी.
म्हणजे असं डबकं आहे.
डबकं, आणि त्याच्यात मासे असायचे, मासे पकडायचो घरी टाकून. आणि ह्या इथे तुला सांगितलं ना दलदल आहे म्हणून ती ती इथे म्हणजे मी अख्खा बुडून एवढी दलदल आहे तिथे एका ठिकाणी स्पॉटला कोपऱ्यात.
अच्छा.
काजूच्या झाडांना पाणी लावण्यासाठी विहीर खणली होती.
विहीर खणली होती. ती बांधायची राहिली.
बांधायची आहे अजून, ती मंजूर नाही झाली.
इथे तीन आहेत रे.
कुठे?
हे बघ.
ते ना?
हो.
तिकडून जाऊन काढतो. आणि कुठे दिसलं ते?
हा, तिथेच तीन होतं. मिळाले? हवा पाय दिला तू. खराब आहे. ओके सर. एवढ्या काजी मिळाल्यात आम्हाला आता.
आज संध्याकाळी त्याची उसळ करणार आणि त्याची रेसिपी सुद्धा दाखवणार.
येस.
व्हिडिओ पूर्ण बघा सगळ्यांनी.
नासाडी कशी होते की उपयोग कसा होतो. हाय. हस नुसती हस. आज आम्ही डिगसला आलोय प्रथमेश शहाजोळी आणि ही माझी धाकटी नणंद आणि मावशी. मावशी मस्त ओल्या काजूची उसळ करणार आहे. कोंब आलेल्या आहे. अवेळी आलेल्या पावसामुळे झालेले नुकसान आणि त्याच्यातनं फायदा. चला आता सोलायला बसा. आणि इकडे वाटपाची तयारी चालली आहे.
ही एक नणंद माझी. अरे चेहरा तो दिखा. चला आता मावशीला थोडीशी मदत करूया.
अशा प्रकारे काजी सोलून झालेले आहेत.
हे ना मावशी मिठाच्या पाण्यात घातलं पाहिजे.
हे चांगलं नाही.
आता या काजीच्या साली धुरीसाठी
कोणाला धुरी घालणार आहे?
हा ठेवतो.
मावशे.
मावशीसाठी धुरी.
काजीच्या घराची धुरी तुका.
हे काजू आता उकडायला ठेवलेत मीठ घालून. आणि मावशी वाटणात काय काय घातलं? कांदा, खोबरं आणि आलं लसूण. ओके.
असं आंबे मिरची लावतो.
तोतापुरी काय तू?
सो मगाशी केलेली काजूची आमटी, उसळ, उसळ.
80 किलोच्या खालीला खातो.
डाळीची आमटी. हा?
हा, कोणती?
तोतापुरी आंबा. आणि तुम्ही नाही बसत आहात आजोबा? आजोबांना बोलून. इकडे मस्त जेवायला वाढलंय आणि आजोबा तिकडे पाणी गळते, तिकडे काहीतरी करताय. ते बोलव ना त्यांना. बाबू सांग जा.
मस्त लागतं आमटे.
ह्या दुसऱ्या नंडेने माझ्या बटाट्याचे काप आणि चवळीची उसळ. चवळीची उसळ म्हटल्यावर लगेच.
आता नाचला मग काय प्रॉब्लेम ठरवलेला.